Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण अंगारक चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाच्या आवडीचे गुळ खोबऱ्याचे मोदक बनवणार आहोत. जरासुद्धा मावा, खवा, साखर न वापरता अगदी तोंडात टाकताच विरघळणारे पेढ्याप्रमाणे मौसूद असे हे गुळ खोबऱ्याचे मोदक तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका जाड तळाच्या कढईमध्ये दोन चमचे इतकं साजूक तूप घालून घ्यायचं. हे मोदक बनवताना फार जास्त तुपाचीही गरज पडत नाही. हे तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये एक वाटी इतका बारीक रवा घालून घ्यायचा. शक्यतो हे मोदक बनवताना आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो जरा मिक्सरला फिरवून घ्या आणि तो रवा वापरला तरी देखील चालेल. हा रवा आपल्याला गॅसच्या मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजायला साधारण आठ ते दहा मिनिटाचा वेळ पुरेसा आहे. आणि रवा भाजण्यासाठी ही जाड कढई जी वापरली आहे ना, त्याच्यामुळे संपूर्ण रवा हा एकसारखा भाजला जातो. इथे मी वापरलेली कढई जर तुम्हाला घ्यायची असेल तर तसं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. सतत हलवत हलवत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हा रवा अगदी बदामीसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. छान रवा भाजला गेला की त्याच्यामध्ये बरोबर एक कप आपण खोवलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनटचा वापर देखील करू शकता, परंतु ओला नारळ खोवून वापरल्यावर जे मोदक तयार होतात ना त्याची चव फार अप्रतिम येते. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही ओल्या खोबऱ्याचाच वापर करा. हे खोवलेलं खोबरं देखील रव्यासोबत आपल्याला छान कोरडं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं व्यवस्थित जर परतलं नाही ना तर त्याला ओल्या खोबऱ्यामुळे खवट वास देखील येऊ शकतो आणि आपले तयार होणारे मोदक फार काळ टिकणार देखील नाहीत. यासाठी खोबरं व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. खोबऱ्यामधील मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला हा रवा आणि हे खोबरं छान असं परतून घ्यायचं आहे. इथे या मेजरिंग कपमध्ये मी बरोबर अर्धी साई आणि अर्ध दूध असं हे मिश्रण घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पूर्ण दूध किंवा पूर्ण साईचा वापर केला तरीही चालेल. याच्यामध्ये साई घातल्यामुळे काय होतं, आपण तयार केलेल्या मोदकांना अगदी खव्याप्रमाणे टेस्ट येते. आता याच्यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही केसराचं दूध देखील घालू शकता. इथे तुम्ही केसराच्या दुधाच्या ऐवजी फूड कलर देखील वापरू शकता. अगदीच आपण इथे जो गूळ वापरणार आहे त्याच्यामुळे देखील मोदकाला खूप छान असा नैसर्गिक रंग येतो. हे मिश्रण आपल्याला छान अगदी कोरडं होईपर्यंत परतून परतून घ्यायचं आहे. हे मिश्रणाचे प्रमाण लक्षात ठेवणं अगदी सोपं आहे. इथे आपण हे मोदक बनवताना एक कप रवा, एक कप खोवलेलं खोबरं, एक कप साई आणि दुधाचं मिश्रण असं घेतलेलं आहे आणि बरोबर एक कप इतकाच खिसून घेतलेला गूळ आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. अगदी सोपं हे प्रमाण आहे. तुम्ही इथं पाहताय एक कप इतका गूळ मी खिसून घेतलेला आहे आणि तो आता या मिश्रणामध्ये मी घालून घेणार आहे. गुळाऐवजी तुम्ही एक कप साखर देखील वापरू शकता. आता हे मिश्रण आपल्याला गूळ विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ जसा जसा विरघळत जातो तसं हे मिश्रण छान असं ओलसर व्हायला सुरुवात होते. तुम्ही इथं पाहताय कशा पद्धतीनं हा गूळ या मिश्रणासोबत मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
इथे या मिश्रणामध्ये गूळ छान असा विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि गुळामुळे या मिश्रणाला नैसर्गिक असा रंग देखील आलेला आहे. खूप छान असं अगदी पेढ्याप्रमाणे आपलं हे मिश्रण तयार होत आलेलं आहे. इथे गूळ घातल्यामुळे आपलं हे मोदकाचं मिश्रण छान असं सैलसर तयार झालेलं आहे. इथे आपलं मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं जायफळ खिसून घालणार आहोत. गुळापासून कोणताही पदार्थ बनवला तर त्याच्यामध्ये जायफळ अवश्य घाला. अगदी थोडीशी वेलची पूड घातली तरीही चालेल. इथे मी जायफळ आणि वेलची पूड असं दोन्हीही घातलेलं आहे. स्वादासाठी घातलेली जायफळ आणि वेलची या मिश्रणामध्ये अगदी शेवटी घालायची, म्हणजे याचा स्वाद शेवटपर्यंत टिकतो. आता गॅस बंद करायचा आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. साधारण दहा मिनिटं तरी आपण हे मिश्रण असंच झाकण ठेवून देणार आहोत. हे असं मिश्रण झाकून ठेवल्यामुळं काय होतं, आतला रवा छान फुलला जातो, मौसूद होतो. दहा मिनिटं झालेली आहेत तरी देखील तुम्ही पाहताय ना, आपलं हे मिश्रण अजिबात देखील कोरडं झालेलं नाही. अगदी पेढ्याप्रमाणे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि हाताला देखील हे मिश्रण अजिबात कुठेही चिटकत नाहीये. अगदी पेढा असतो ना, अगदी तसं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. मोदक बनवताना सजावटीसाठी इथे थोडे मी पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स वापरू शकता. हे मोदक ना मी साच्यामध्ये बनवणार आहे. सुरुवातीला या साच्यामध्ये पिस्त्याचे काप असे या पद्धतीने मी वरती लावून घेणार आहे, म्हणजे हे पिस्त्याचे काप या मोदकावर दिसायला फार सुंदर दिसतात. पिस्त्याचे काप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता, अगदी नाहीच लावले तरी काही हरकत नाही. या साच्यामधील दोन्ही खणांमध्ये हे मोदकाचं सारण हे अशा पद्धतीने भरून घेणार आहे. छान असं दाबून हे मिश्रण आपण या खणामध्ये भरून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहताय कशा पद्धतीनं या खणामध्ये हे मिश्रण मी भरून घेत आहे. हे मिश्रण व्यवस्थित भरून झालं की हा साचा व्यवस्थित बंद करून घ्यायचा. साचा बंद केल्यानंतर आपण या साच्यामध्ये अजून काही मिश्रण व्यवस्थित दाबून दाबून असं भरणार आहोत, जेणेकरून हा आपला मोदक व्यवस्थित तयार होईल. तुम्ही पाहताय कशा पद्धतीनं या साच्यामध्ये हे मोदकाचं मिश्रण मी भरून घेतलेलं आहे. छान दाबून सारण या साच्यामध्ये भरल्यामुळं काय होतं, तयार होणाऱ्या मोदकाला सुबक असा आकार येतो. तुम्ही इथं पाहताय हे मिश्रण मी व्यवस्थित याच्यामध्ये भरलेलं आहे आणि आता हा साचा मी उघडून तुम्हाला दाखवते कशा पद्धतीनं आपला हा गुळ खोबऱ्याचा मोदक तयार झालेला आहे. पहा ना, काय सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे. सुबक, देखणा, अगदी सुंदर असा मोदक गणपती बाप्पाला देखील पाहिल्यानंतर आवडेल असा हा आपला गुळ खोबऱ्याचा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीनं मी दुसरा देखील मोदक तुम्हाला तयार करून दाखवते. गणपती बाप्पाला आवडणारे हे मोदक कोकणामध्ये अंगारकी चतुर्थीला आवर्जून बनवले जातात. नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्याच मंगळवारी ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे. या अंगारकी चतुर्थीला तुम्ही देखील हे गुळ खोबऱ्याचे मोदक नक्की बनवून पहा आणि तुम्ही हा मोदक बनवला तर तुमचा अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
ही गुळ खोबऱ्याच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen n much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन पारंपरिक आणि प्रमाणबद्ध अशा रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आजच्या अंगारकी चतुर्थीच्या तुम्हा सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा.